देवळीत रेती चोरटे सक्रिय. दिघीच्या नदीत घोडे कुणाचे? पाचगावातील रेतीचा ठिय्या कुणाचा? हे रेती चोरी करणारे भामटे कोण? महसूल विभागाचे साटेलोटे असल्याची चर्चा.
दिवसेंदिवस देवळी तालुक्यात रेती चोरीचे प्रमाण वाढत चाललेले आहे. कोणत्याच अधिकाऱ्याच्या कारवाईला न घाबरता हे रेती चोरटे छाती ठोकून रेतीची सर्रास चोरी करतानाचे चित्र पाहायला मिळत आहे. मात्र महसूल प्रशासनाचा यांना आशीर्वाद असल्याचेही बोलले जात आहे. देवळीलगत असलेल्या दिघी बोपापूर परिसरात हे चोरटे आता जरा जास्तच सक्रिय झाल्याचे दिसून येत आहे. मध्यरात्रीच्या काळोख्यात हे रेती चोरटे स्वतःचे ट्रॅक्टर घेऊन दिघी येथील नदीपात्रात बस्तान मांडतात आणि सूर्योदय होईपर्यंत रेतीचा उपसा करतात. या रेती चोरीत सक्रिय असलेल्या भामट्यांनी चोरी केलेल्या रेतीचे ठिय्ये देवळी परिसरातच मांडले असताना सुद्धा महसूल प्रशासन कारवाई करत नाही. यामागचे नेमके कारण काय? कदाचित महसूल विभाग हितसंबंध जोपासत असेल अशी शंका नाकारता येत नाही. अशा शासनाच्या महसुलास चुना लावणाऱ्यांवर कोण कारवाई करणार? या रेती चोरट्यांची लगाम आवळणार का? असे अनेक प्रश्न जनतेच्या माध्यमातून पुढे येत आहे. Jansangram news, Deoli.